दर्शक हो, Solapur Timesच्या या स्पेशल बातमीपत्रामध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. सारोळे येथील सिद्धेश्वर केसरीचा मानकरी ठरला श्रीनिवास पाथरूड. अटीतटीच्या सामन्यामध्ये श्रीनिवास पाथरूडचा प्रतिस्पर्ध्यावर मात करत सिद्धेश्वर केसरी दोन हजार सव्वीसचा खिताब पटकावला. आमदार राजाभाऊ खरे यांच्याकडून या भव्य निकाली कुस्ती स्पर्धा मैदानाला पावणे दोन लाखांचा धनादेश देण्यात आला होता. त्यांच्या या धनादेशामुळे कुस्तीप्रेमींमधून मोठं समाधान व्यक्त करण्यात आलं. आमदार राजाभाऊ खरे यांची प्रमुख उपस्थिती या कुस्ती मैदानाला लाभलेली होती. त्यांच्या हस्ते ही शेवटची निकाली कुस्ती लावण्यात आली होती आणि या निकाली कुस्तीमध्ये सिद्धेश्वर केसरीचा मानकरी हा श्रीनिवास पाथरूड ठरला. सारोळे येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही सिद्धेश्वर केसरी ही कुस्ती स्पर्धा उल्लेखनीय ठरली. नागरिकांनी मोठी गर्दी या कुस्ती मैदानासाठी केली होती. या कुस्ती मैदानाला आवर्जून आमदार राजाभाऊ खरे उपस्थित होते. त्याचबरोबर महापौर विनायक कोंड्याल तसेच त्यांचे नगरसेवक, निवडून आलेले नूतन काही नगरसेवक देखील या मैदानासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर पेनूर जिल्हा परिषद गटाचे अ, नूतन सदस्य चरणराज चौरे यांनीही उपस्थिती लावली होती. या मैदानातील कुस्त्या बऱ्यापैकी निकाली लावण्यात आल्या होत्या. जोडीवर खूपच कमी कुस्त्या सोडवण्यात आल्या. एकंदरीत नेटकं नियोजन या मैदानाचं होतं आणि असं असताना शेवटची कुस्ती देखील तेवढीच निर्णायक ठरली. डोळ्याचं पारणं फेडणारी ही कुस्ती श्रीनिवास पाथरूड यांनी जिंकत सिद्धेश्वर केसरीचा मान पटकावला. आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते मानाचा चांदीची गदा त्यांना देण्यात आली आणि एकंदरीत पहा शेवटची कुस्ती कशा पद्धतीने झाली.
चरणदादा चौरे बॉस यांच्या शुभ हस्ते सिद्धेश्वर केसरी ही मानाची गदा दिली जाईल आणि त्या गदेचा मानकरी कोण होईल याचा फैसला सुरू झाला. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा धनादेश आमदार साहेबांनी या कुस्तीवरती लावलेला. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य आणि हे देवकार्य. या कुस्तीला गदा माननीय श्री यशवंत दादा विठ्ठल पात्रूड, संस्थापक अध्यक्ष आरंभ फाउंडेशन, कैलासवासी विठ्ठल अण्णा पातोड यांच्या स्मरणार्थ यशवंत दादांनी गदा ठेवलेले चांदीची. चांदी झाले तीन लाख साठ हजार रुपये किलो दादा. आणि तुका म्हणे एक मरणाचे सरे आणि उत्तमचे उरे कीर्ती मागे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "A good father better than hundred teachers." शंभर टीचर पेक्षा बाप नावाचा जर डायरेक्टर आपल्यासोबत असला, मुलं शंभर टक्के युवराज दादा हिरो बनतात. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याचे जात कळी लाभावी प्रीत.
लेकराचं ही ते आई वडिलांच्या हातामध्ये असतंय. मुलाला डॉक्टर करायचा आहे, मुलाला इंजिनियर करायचा आहे, मुलाला वकील करायचा आहे की मुलाला प्राध्यापक करायचा आहे, हे पालकाच्या हातात असतंय. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. चरण दादा, मी कुस्ती निरीक्षक धनाजी मधने बोलतोय, इथं कॉमेडी करतोय. माझा भाऊ पुण्यात एक पीएमटी ला कंडक्टर आहे. जी जी परीक्षा झाली नव्याण्णव टक्के मार्क माझ्या भावाच्या मुलानं जी ला घेतलेत पुण्यात. आज रिझल्ट तासापूर्वी कळाला. जी मध्ये देशातली सर्वात अवघड परीक्षा आहे. खरे साहेबांची मान हल्ली त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आलं. जीच्या विद्यार्थीला एक कोटीचं पॅकेज असतंय. कुणाच्या पोटी कोण जन्माला येईल काय सांगता येत नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. काय खरे साहेब, जीवनामध्ये मोठी स्वप्न बघितल्यानंतर एवढ्या मोठ्या पदापर्यंत जाता येतं. उगीच आमदार होत नाही माणूस, झिजावं लागतंय त्यावेळेला आमदार होता येत. काय दादा, शबाश. विकास सेठ सलगर आलेले आहेत. हो हो हो, हाय व्होल्टेज कुस्ती आखाड्यामध्ये सुरू आहे. शबाश. माझ्या समोर लंगोटा लावलाय. कोल्हापूरच्या शाहू आखाड्यामध्ये दोन भावाची पेटी आणून ठेवली होती. एक विनोद, हा श्रीनिवास आणि नागेश. भाऊ माझा पोटा मोठा पैलवान व्हावा म्हणून थोरला भाऊ पुण्याला पट चारला जायची वेळ आली असेल तर स्कॉर्पिओला स्टार्टर मारायला मागं मोर बघत नाही. आईचा आजारपण असू द्या, कुटुंबाची जबाबदारी असू द्या, आई वडील हे कर्तृत्ववान असले की त्यांच्या पोटी कर्तृत्ववान लेकरे येतात. ज्या आईची कोश शिलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. त्या आईच्या दुधात ताकद असते. वादळापूर्वीची शांतता आहे. जवळजवळ सत्त्याण्णव किलोचा घोटना मानेवरती पैलवान अरमानच्या बसलेला आहे. असा जर घोटना आपल्या मानावर बसला तर दिवसात चालण्या हलगीवाले सोपं नाही. त्याला तूप खावं लागतंय, दूध प्यावं लागतंय, बासुंदी खावं लागते, अक्रोड खावं लागतंय, खारी खावं लागते, खोबरं खावं लागतंय, चिकूचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, या सर्व खुराकाने भरलेला असतो पैलवान. आणि श्रीनिवास पातळ घोटना डावावरती सिद्धेश्वर केसरी दोन हजार सव्वीस या किताबाचा मानकरी ठरलेला आहे. अभिनंदन आमदार राजाभाऊजी खरे साहेबांच्या शुभास्ते मानाची गदा आणि चरणराजी चौरे दादा, जिल्हा परिषदेचे गटनेते, जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभास्ते मानाची गदा दिली जाईल. चला आतमध्ये गदा देऊ द्या, थांबा, गदा देऊ द्या. सिद्धेश्वर महाराज की, सिद्धेश्वर महाराज.
शाबास शाबास.